तुम्ही सोशल मीडियावर इतरांचे फोटो विकृत करून किंवा मॉर्फ करून टाकणाऱ्यांपैकी आहात का सोशल मीडिया तुम्ही विकृतपणे वापरता का अश्लील गोष्टी टाकता का आणि त्या लाईक करता का तसे असेल तर या गोष्टी करू नका असे आवाहन प्रसिद्ध अभिनेत्री गिरीजा ओक यांनी सोशल मीडियावर केले आहे या अभिनेत्यांच्या किंवा अभिनेत्रींच्या कुटुंबांना पुढच्या पुढ्यांना काय वाटेल याचाही विचार करा असं त्यांनी क्रिएटर लोकांना आवाहन केलं आहे सोशल मीडियावर जे काही चालू आहेत ते खरं तर जरा भांभावून सोडणार आहे मला आनंदही खूप होतोय खूप छान कॉमेंट्स खूप सुंदर मेसेजेस येत आहेत खूप भरभरून प्रेम मिळत आहे आणि याबद्दल मी आभारी आहे माझ्या ओळखीचे नातेवाईक मित्रमंडळी सगळ्यांनी मला विविध पोस्ट विविध फोटोज मीम्स पाठवले आहेत त्यातल्या काही खूप क्रिएटिव्ह आणि खूप फनी आहेत त्याचबरोबर काही फोटोज अश्लीलपण आहेत ए आयचा वापर करून ते एडिट केलेले आहेत आणि अशा प्रकारचे फोटोज सोशल मीडियावर टाकले जातात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी सुद्धा याच काळातली मुलगी आहे सोशल मीडिया समाज माध्यम वापरणारी मुलगी आहे मला माहिती आहे एखादी गोष्ट जेव्हा ट्रेंडिंग असते किंवा व्हायरल असते तेव्हा अशा प्रकारच्या पोस्ट केल्या जातात बायकांचे विशेषत पण पुरुषांचेही आणि सगळ्यांचेच फोटोज ए आय वापरून विकृत केले जातात किंवा बदलले जातात आणि ते पोस्ट केले जातात कुठल्या तरी पद्धतीने तुमच्या पोस्टवरती क्लिक केलं जावं त्याच्यामुळे इंटरॅक्शन वाढतं लाईक्स वाढतात व्ह्यूज वाढतात आणि मग मो एक मोठा खेळ सुरू होतो हे सगळ्यांना माहिती आहे पण या खेळाला काहीच नियम नाही आहेत या खेळात काहीच अनुचित नाही आहे या गोष्टीची मला भीती वाटते मला एक बारा वर्षाचा मुलगा आहे आत्ता तो सोशल मीडियाचा वापर करत नाही पण मोठा झाल्यावर तो सोशल मीडियाचा वापर करेल आणि हे जे मॉर्फ केलेले फोटोज असतात ना हे आज उद्या आपल्याला दिसतील पण ते इंटरनेटवर सदैव राहतील उद्या जर तो मोठा झाला म्हणजे मोठा तो होईलच मोठा झाल्यावर त्यांनी जर माझा असा एक फोटो पाहिला तर त्याला काय वाटेल ह्याचा विचार करून मला मला छान नाही वाटत त्याला हे माहीत असेल की हा फोटो खरा नाही आहे आणि हा ए आय वापरून बनवलेला फोटो आहे जसं आत्ता हा फोटो बघणाऱ्यांना पण हे माहिती आहे की हा फोटो खरा नाही आहे एडिटेड आहे पण तरीही तो फोटो बघताना कुठेतरी एक चीप प्रकारची मजा येते तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला हे सांगावं असं वाटलं मला माहिती आहे मी ह्याबद्दल फारसं काही करू शकणार नाही आहे पण काहीच न करणं पण मला उचित वाटत नव्हतं म्हणून मी ही विनंती करते की तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही त्या लोकांपैकी असाल जे अशा प्रकारचे व्हिडिओज एडिट करतात फोटोज एडिट करतात आणि पोस्ट करतात तर एकदा तुम्ही याचा विचार करून बघा जर तुम्ही पोस्ट करणाऱ्यांपैकी एडिट करणाऱ्यांपैकी नसाल पण तुम्ही हे फोटोज बघत असाल आणि त्यांना लाईक करत असाल तर हे थोडंसं तुमच्यामुळे सुद्धा होत आहे याची जाणीव तुम्हाला आहे का आ, हे पडताळून बघा अशी माझी विनंती आहे या पलीकडे मला खूप मजा येते अचानक खूप सगळीकडनं फोन्स येत आहेत मेसेजेस येत आहेत आणि या निमित्ताने अनेक नवीन लोकांना माझ्या कामाबद्दल कळत आहेत या निमित्ताने जर माझे चित्रपट माझी नाटकं अधिक बघितली गेली तर ह्यापेक्षा आनंदाची गोष्ट कुठलीच नाही तर असंच प्रेम असू द्या मीही असंच छान छान काम करत राहीन अपन सिनेमागृ के बाद नाट्य गृह हथ नमस्कार होगा ये जो आ, ए आई को यूज करके औरतों के आ, मर्दों के भी फोटोज को एडिट किया जाता है मॉर्फ किया जाता है उन्हें अश्लील बना दिया जाता है ये फोटोज आज या कल में सिर्फ दिखेंगी लेकिन ये हमेशा के लिए इंटरनेट पर रहेंगी Uh, कल जब मेरा बेटा बड़ा होगा तो शायद वो ऐसी एक इमेज देखे मुझे ये सोचकर डर लगता है कि उस वक्त उसे कैसा लगेगा uh, उसे ये पता होगा कि ये असली फ़ोटो नहीं है ये ए आई इमेज है उसी तरह जिस तरह आज इस फोटो को देखने वाले uh, को पता है कि ये असली फ़ोटो नहीं है ये ए आई के द्वारा एडिट की गई तस्वीर है लेकिन फिर भी एक तरह का चीप मज़ा आ रहा है इस फोटो को देखने में आ, तो ये बात मुझे थोड़ी सी डरावनी लगती है मैं आ, इसके बारे में बहुत कुछ नहीं कर सकती इस बात का भी मुझे एहसास है लेकिन कुछ ना करना भी मुझे उचित नहीं लग रहा तो मैं आपसे विनती कर रही हूँ अगर आप ये वीडियो आ, देख रहे हैं और आप उनमें से हैं जो इस तरह के फ़ोटोज़ एडिट करते हैं और उन्हें पोस्ट करते हैं तो आप एक बार इसके बारे में सोचें यदि आप उनमें से नहीं हैं जो ऐसे फोटोज़ एडिट करते हैं लेकिन आप उनमें से हैं जो ऐसे फ़ोटोज़ देखते हैं और उन्हें लाइक करते हैं तो आ, ये सब आपकी वजह से भी हो रहा है लाइक आई सेड मैं इसके बारे में इतना ही कर सकती हूँ तो मैं ये दरख्वास्त कर रही हूँ बनती कर रही हूँ कि आप इसके बारे में एक बार सोच कर देखें अगर आपने अब तक ये वीडियो देखा है तो शुक्रिया मुझे सुनने के लिए एंड मुझे मज़े आ रहे हैं इस ट्रेंडिंग वायरलिटी की वजह से अगर लोगों को मेरे बारे में पता चल रहा हो और इस बहाने मेरी फिल्में मेरे नाटक ज़्यादा लोगों तक पहुँचे तो इससे ज़्यादा खुशी की और कोई बात नहीं हो सकती तो आई uh, होप आप ऐसे ही प्यार करते रहे और uh, मैं अच्छा अच्छा काम करती रहूँ एंड uh, uh, मैं आपको थिएटर्स में मिलूँगी बाय बाय